बेलोरा_विमानतळ लगत असलेल्या अडगाव खुर्द येथे धम्मशांती विप्यशना मेडिटेशन सेंटरचे कार्य आता पूर्णत्वास आले असून याच भव्य सेंटरचे मोठ्या थाटात येणाऱ्या सव्वीस जूनला सामाजिक न्याय दिनानिमित्त अनेक पूजनीय भंतेसह अनेक मान्यवरांवर त्यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला बौद्ध बांधवांसह इतर नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष, कार्यक्रमाचे आयोजक कैलास मोरे यांनी केले आहे.
येणाऱ्या सव्वीस जूनला धम्मशांती विपश्यना सेंटरचं भव्य दिव्य असं उद्घाटन सोहळा अडगाव खुर्द बेलोरा येथे होत आहे. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की हे हे धम्मशांती विपश्यना सेंटर सव्वीस जून पासून सर्वांसाठी ओपन होणार आहे. या कार्यक्रमाला या विपश्यना सेंटरसाठी बी सी डोंगरे साहेबांनी चार एकर शेती दिली होती. आज त्या त्यांच्या या दानामुळे आज त्या ठिकाणी भव्य दिव्य अशी वास्तू निर्माण झाली आणि त्याचा फायदा सर्व लोकांना होईल. कारण जीवनात आलं तर काही ना काही दान पारामिता असते आणि आपण आपल्या जीवनात ज्यांनी ज्यांनी विपश्यना केली त्यांचं जीवन सफल झालं. त्याचसाठी मी आपल्या जीवनात आलो. माझ्यामुळे जर शंभर लोकांचं जीवन, हजार लोकांचं जीवन सफल होईल, ते जीवनात कार्य म्हणजे विपश्यना सेंटरची उभारणी. त्यासाठी या ठिकाणी भंतेगण, बाहेरगावचे व्ही आय पी लोक आणि सर्व अडगाववासी, पंचशील महिला मंडळ, सिद्धार्थ महिला मंडळ आणि आमचे सर्व मैत्री मंडळ हे सर्व त्याचे प्रयास करत आहे. सव्वीस जूनला मी सर्वांना आवाहन करतो की आपण त्या कार्यक्रमाला सकाळी नऊ वाजता अडगाव खुर्द इथं येऊन या विपश्यना सेंटरच्या उद्घाटन सोहळ्यात आपण हजेरी लावावी हीच विनंती. जय.